कुंभमेळा 2025 संपूर्ण माहिती. महाकुंभ मेळा 2025 हा भारतातील सर्वात मोठा धार्मिक मेळा आहे, जो 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. 2025मध्ये महाकुंभ मेळा प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे होणार आहे. महत्त्व. धार्मिक महत्त्व. कुंभमेळा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण तीर्थयात्रा आहे. लाखो भाविक त्रिवेणी संगम, गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नदींचा संगम येथे स्नान करण्यासाठी येतात. असे मानले जाते की या स्नानाने पापमुक्ती मिळते. सांस्कृतिक महत्त्व. कुंभमेळा केवळ धार्मिकच नाही, तर सांस्कृतिक दृष्ट्याही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यात साधू संत, योगी, कलाकार आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतात. आध्यात्मिक महत्त्व. कुंभमेळा आध्यात्मिक साधना आणि ज्ञानार्जनाचे एक मोठे केंद्र आहे. येथे साधू संत, योगी आणि आध्यात्मिक गुरूंची भेट घेता येते आणि आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते. महत्त्वपूर्ण तथ्ये. तारखा: जानेवारी 13 ते 26 फेब्रुवारी 2025. स्थळ: प्रयागराज, उत्तर प्रदेश. मुख्य आकर्षण: त्रिवेणी संगम येथील शाही स्नान, पौष पौर्णिमा, मकर संक्रांती, मौनी अमावस्या, वसंत पंचमी, महाशिवरात्री. अन्य आकर्षणे: साधू संत दर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक चर्चा, प्रदर्शने, योग शिबिरे, आश्रम दर्शन. कुंभमेळ्यात काय करावे? त्रिवेणी संगम येथे स्नान करा, साधू संत दर्शन घ्या, सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घ्या, योग शिबिरांमध्ये सहभागी व्हा, आश्रम दर्शन करा, धार्मिक चर्चा आणि व्याख्यानांमध्ये सहभागी व्हा, भजन कीर्तन आणि आरतीचा आनंद घ्या. कुंभमेळ्यात काय सावधगिरी बाळगावी? मोठी गर्दी असते, त्यामुळे काळजीपूर्वक वागणे आवश्यक आहे. स्वच्छता आणि आरोग्यविषयक सावधगिरी बाळगावी. पाणी आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत सावधगिरी बाळगावी. वस्तूंची चोरी होऊ नये याची काळजी घ्यावी. गर्दीच्या वेळी धक्काबुक्की होऊ नये याची काळजी घ्यावी. सूचना: कुंभमेळ्याच्या तारखा आणि कार्यक्रमांमध्ये बदल होऊ शकतात. अधिकृत वेबसाईट किंवा स्थानिक अधिकाऱ्यांकडून तपशीलवार माहिती मिळवा. कुंभमेळा हा एक अद्वितीय अनुभव आहे. या मेळ्यात सहभागी होऊन आपण धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अनुभव घेऊ शकता. मला आशा आहे की ही माहिती आपल्याला उपयुक्त ठरेल. कुंभमेळा 2025 कधी? जानेवारी 13 ते 26 फेब्रुवारी 2025. कुठे? प्रयागराज, उत्तर प्रदेश, त्रिवेणी संगम, गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नद्यांचा संगम. महत्त्व. कुंभमेळा हा भारतातील सर्वात मोठा धार्मिक मेळा आहे. दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. या मेळ्यात लाखो भाविक सहभागी होतात. गंगा नदीत स्नान करून पापमुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. याशिवाय सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक चर्चा आणि प्रदर्शने देखील आयोजित केली जातात. शाही स्नानांच्या महत्त्वपूर्ण तारखा: पौष पौर्णिमा, 13 जानेवारी 2025 मकर संक्रांती, 14 जानेवारी 2025 मौनी अमावस्या, 29 जानेवारी 2025 वसंत पंचमी, 3 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्री, 26 फेब्रुवारी 2025. लक्षात ठेवा, कुंभमेळ्यात मोठी गर्दी असते. योग्य नियोजन आणि सुरक्षा उपाययोजना करूनच भेट द्यावी. पाणी आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. मला आशा आहे की ही माहिती उपयुक्त ठरेल. सूचना: कुंभमेळ्याच्या तारखा आणि कार्यक्रमांमध्ये बदल होऊ शकतात. अधिकृत वेबसाईट किंवा स्थानिक अधिकाऱ्यांकडून तपशीलवार माहिती मिळवा.